तर हे पहा, अशा पद्धतीनं आपली खूप छान तंदूर आणि शाही पनीर मसाला बनलेला आहे. ते पी ते पण फक्त शंभर रुपयाचं पनीर आणून त्याच्यामध्ये सर्व काही केलेलं आहे. तर तुम्ही असे पनीर आणि अशी तंदूर बघा, तंदूर पण किती नरम झालेली आहे. हे पहा, वास इतका खमंग येत आहे की कधी खाईल कधी नाही असं होत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं शाही पनीर मसाला आणि तंदूर करून बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार, सिक्रेट शेफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या पिठापासून तंदूर रोटी कशी बनवायची आणि ती घरच्या घरी कशी तयार करायची तेच शिकवणार आहे. सर्दीच्या सर्दी असल्यामुळं आपल्याला थोडंसं काही चटपटीत आणि गरम खावं वाटतं, तर त्यासाठी आपण एक स्टीलचं टोपलं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण गव्हाचं दोन दोन ग्लास पीठ घेऊ. तुम्ही कोणत्याही वाटीनं किंवा कपानं तुमच्या फॅमिलीला जेवढं योग्य वाटेल तेवढं तुम्ही पीठ घेऊ शकता. मी ह्या यांना मेजरमेंट करत आहे. आम्ही तिघंच असल्यामुळं आम्हाला दोन ग्लास गव्हाचं पीठ भरपूर होईल. हा दोन कप मी दोन ग्लास मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी आता त्यामध्ये मी अर्धा कप दही टाकत आहे. दही जास्त आंबट नाही आहे, दही टाकत आहे. त्याच्यामध्ये थोडीशी साखर टा टाकत आहे. साखर कशासाठी? कारण त्या तंदूरला खूप छान लाल लाल रंग येतो त्याच्यासाठी आणि छान मॉइश्चर होतं त्याच्यासाठी पण. त्यानंतर मी आता त्यानंतर मी आवश्यकतेनुसार मीठ पण टाकत आहे. तुम्हाला तुमच्या हिशोबाने जेवढं टाकायचं तेवढं टाकू शकता तुम्ही. त्यानंतर मी एक हिरवी इनोची पुडी टाकत आहे. इनोची पुडी एक टाकून द्यायची, बस होईल दोन ग्लाससाठी. ही सोडा टाकल्यानंतर हे लवकर तयार होणार नाही पीठ, त्याला चार तीन ते तीन ते चार तास लागतील भिजत ठेवायला. इनो टाकल्यानंतर काय होईल, एक दीड तासात लगेच आपण करू शकतो आणि खाऊ शकतो. म्हणून मी या दिवसात थर आणि हे थंडीचे दिवस असल्यामुळे मी याच्यामध्ये आता सध्या इनो टाकत आहे. तुम्ही एरवी समरमध्ये किंवा समरमध्ये किंवा इतर सीझनमध्ये तुम्ही खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा टाकू शकता. आता मी याच्यामध्ये एक इनो टाकत इनोची एक पुडी टाकत आहे. हेच असं दह्यावर टाकून द्यायचं. आता काय करूया, आपण हे सगळं पीठ कालून घेऊया.
हे सगळं पीठ एवढ्या याच्यात कालवून घे होणार नाही तयार त्याचा. थोडंसं गरम पाणी घेऊ आणि गरम पाणी ते टाकू. गरम पाणी का घ्यायचं आहे, कारण थंड जास्त थंड होईल आणि हे जास्त वेळ घेईल अजून पीठ फॉर्मेट व्हायला. त्याच्यामुळे आपण थोडंसं गरम पाणी घेऊ, म्हणजे हे रूम टेम्परेचरमध्ये येऊन जाईल आणि त्याचं काम एक तासात करून टाकेल. म्हणून आपण हे कालवण्यासाठी गरम पाणी घेणार आहोत. आता मी गरम पाणी घेते आणि गरम पाण्यामध्ये हे थोडं थोडं कालवायला सुरुवात करते. आता गरम पाणी घेतलेलं आहे मी ग्लासामध्ये थोडं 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 टाकून याचं आपण जसं पोळ्यांसाठी पीठ तयार करतो तसंच पीठ तयार करायचं आहे. आपण याऐवजी मैदाही घेतला असता, पण मैद्यानं पोट खराब होतं. खायला आपण खाऊन घेतो मैद्याची तंदूर, पण नंतर थोड्या वेळानंतर ते पोटामध्ये फुगतं आणि नंतर त्रास होतो. म्हणून मी मैदा न वापरता घरचंच गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि त्यांनीच मी ही बीटरूट तयार करणार आहे. आता आपण याचा एक गोळा तयार करून घेऊ. हे पहा, मी चांगल्या प्रकारे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर तेल लावू. थोडंसं हातावर तेल घेते आणि ते हा तेल या पिठाला लावून अजून थोडंसं त्याला मळून घेऊ. आता काय करायचं, पीठ पिठाला पूर्णपणे तेल लावून झालेलं आहे. आता आपण काय करायचं, एका ट्रान्सपरंट कॅरी बॅगमध्ये ह्या पिठाला ठेवायचं आहे. माझ्याकडे एक ट्रान्सफर कॅरी बॅग आहे चांगली, तर मी त्याच्यामध्ये हे ठेवत आहे. तर हे पहा, मी या पद्धतीने याच्यामध्ये पीठ ठेवलेलं आहे. आता याला असंच पॅक करून ठेवायचं एक तासभर. एक तासानंतर आपण त्याच्या तंदूर बनवणार आहेत. आपण शाही पनीर घेतलेले आहेत. मी थोडीशी खसखस घेतलेली आहे, थोडेसे काजू घेतलेले आहे. काजूमध्ये थोडेसे वॉटरमेलन सीड्स म्हणजेच टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. याला मी अर्ध्या तासापासून गरम पाण्यात भिजू घातलेलं आहे. अद्रक लसूण घेतलेलं आहे, अर्धा कप अर्धा कप दूध घेतलेलं आहे, दोन दोन कांदे आणि दोन टोमॅटो. आणि याच्यासोबतच आपल्याला फ्रेश क्रीम पण सुद्धा पण लागणार आहेत, ते कपभर घेणार आहे. आता हे सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे एकदा. आपण ते सर्व ग्राइंड करून घेऊ एकदा. हे पहा, अशा पद्धतीनं सर्व काही ग्राइंड झालेलं आहे. आता अद्रक लसूण थोडंसं जाड जाड ठेसून घेते. ठेचलेलं अद्रक लसूण खूप छान फ्लेवर मारतं, म्हणून ते ठेसून घेऊ आपण. सर्वात आधी आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकू.
दोन चमचे तूप टाकलेलं आहे मी अंदाजे. आणि त्याला थोडंसं तापू देऊ. सर्वात आधी काय करू आपण, पनीरचे काप करून घेऊ. मी तीनशे ग्राम पनीर आणलेलं आहे, तर त्याचे आपण काप करून घेऊ. आता याचे आपल्याला पाहिजे तसे काप करून घेऊ आपण. मला हे क्यूब्स आवडतात असे, तुम्हाला असे लंबे ठेवायला आवडत असेल तर तुम्ही लंबे ठेवू शकता. या पद्धतीने मी सगळे काप करून घेते आणि हे पनीर आपण तळून घेणार आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे पनीरचे काप करून घेतलेत. आता आपण हे तळून घेऊ. आता कढईत थोडंसं मी दोन चमचे तूप ठेवलेलं आहे, आपण ते पनीर त्याच्यात तळून घेऊ. आता थोडे थोडे पनीर आपण त्याच्यात टाकू आणि थोडे थोडे गुलाबी करून घेऊ. याने काय होतो, टेस्ट खूप भारी येते पनीर खाते वेळेस. थोडे थोडे गुलाबी करून घेऊ आपण. अशा पद्धतीने आपण सगळे पनीर तळून घेऊ. हे पहा कसे गुलाबी गुलाबी पनीर तळलेलं आहे. आता ते आपण एकदम चिल वॉटरमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून ते जास्त बारीक होत नाही. हे पहा, चिल वॉटरमध्ये काढले तुम्ही, जेणेकरून तो जास्त बारीक होत नाहीत, जसा तसा आकार राहतो त्याचा. पद्धतीने आपण सगळे पनीर थोडे थोडे गुलाबी करून घेतो. आता यामध्ये आपण कांदा टाकू आणि ते चांगला परतून घेऊ. गरम पहिले सगळा गरम मसाला टाकला तुपामध्ये, त्याच्यानंतर आपण कांदा टाकू. कांद्याचं पूर्ण तेल निघ पाणी निघलं पाहिजे आणि तेल बाहेर सुटलं पाहिजे, तोवर याला तळून घ्यायचं आहे. कांदा चांगल्या पद्धतीने तळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकू अद्रक लसूण. अद्रक लसूणचं पेस्टच टाकायचं आहे. मी थोडंसं जाड जाड हे केलं, मला जाड जाडच आवडतं. तुम्ही फाईन चॉप करूनही टाकू शकता. आता हे एकदा तळून घेऊ आपण छान पद्धत चांगल्या पद्धतीने.
त्याचा पण वास सुटूस तर याला चांगलं भाजायचं आहे. जर अद्रक लसूणचा सुगंध वेगळा येत नाही भाजल्यासारखा, तर अद्रक लसूणचं पेस्ट भाजत राहायचं. आता हे पहा, याच्यामध्ये मी घेतलेला आहे गरम मसाला, किचन किंग मसाला, काश्मीरी लाल मिर्च आणि हे घरचं लाल तिखट. हे चारच मसाले टाक घ्यायचे आहेत आणि तेवढंच टाकायचं आहे. सगळ्यात आधी मी हे मसाले टाकून घेते आता. हे पहा असं झालेलं आहे. आता याच्यात टाकू आपण टोमॅटो. टोमॅटोला चांगलं हलवून घेऊ. आता टोमॅटो चांगलं लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकू. तुम्ही तुमच्या गरजेनुसार चवीनुसार मीठ टाकून द्या आणि त्याला शिजू द्या थोडंसं दोन मिनटं. टोमॅटो चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याच्यात काजूची पेस्ट टाकू. काजू काजू खसखस आणि वॉटरमेलन सीड्स टाकून देऊ. ती पण थोडीशी तळू देऊ आपण चांगल्या पद्धतीनं. तेल सोडत आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया अर्धा कप दही. कमी आहे, कमी आंबट आहे त्याच्यामुळं मी अर्धा कप टाकत आहे. जास्त आंबट असले तर तुम्ही थोडंसं दोनच चमचे टाकून द्या, त्यांना चव खूप छान येते भाजीला अजून. ते चांगलं हलवून घ्यायचं. त्याच्यानंतर मी फ्रेश क्रीम घेतलेलं आहे सकाळच्या दुधाची, ती पण टाकून देणार मी याच्यामध्ये. तीही चांगली हलवून घेणार आहे. तिलाही दोन मिनिटं चांगलं शिजू देऊ.
हे चांगल्या पद्धतीने शिज शिजत आले आता, कारण आता हे तेल सोडतंय. आता याच्यात आपण थोडंसं गरम पाणी टाकू आणि थोडंसं शिजू देऊ. जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, जेणेकरून याला तेल सुटलं पाहिजे. आता एक उडणार आहे, याच्यावर आपण काहीतरी झाकण ठेवू. याला आता पाच मिनिटं शिजू देऊ तेल सुटूस तर. तर बघू आपण आपला मसाला शिजलेला आहे की नाही. तर पहा आपला मसाला किती छान शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये पनीर सोडणार आहोत. हे पहा पनीर पाण्यामध्येच ठेवले होते मी, काढून ठेवलेच नव्हते. आता ते मी याच्यात टाकून देते. भाजीचा अगदी सुगंध आणि झणझणीत वास येत आहे. शंभर रुपयाचं पनीर आणलं आहे आणि सगळे मसाले घरचेच आहेत. तेवढ्याच्यात ही शाही पनीर ढाबा स्टाईल भाजी बनलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. तेलही खूप छान सुटलेलं आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं कोथिंबीर टाकू. तर हे पहा किती सुंदर अशी ढाबा स्टाईल पनीर तयार झालेला आहे. सर्वात आधी आपण थोडंसं पीठ घेऊ हातामध्ये. आपण जितक्या जाडीचं करायचं आहे तेवढं जाडीचं घ्यायचं. हॉटेलमधल्या खूप जाड असतात, आपण थोडेसे बारीकच घेऊ, जेणेकरून ते आपल्याला खायलाही खूप छान लागतील. आता मी अशा पद्धतीने घेतलेलं आहे, त्याला मी लाटून घेते आता. असं असं करून घेऊ आपण आणि लाटून घेऊ. आकार कसा आला तरी चालतो.
आता त्याच्यावर आपण कळूंची टाकू. कळूंचीने काय होतं, दिसायलाही छान दिसते हॉटेलसारखी एकदम, आणि ती शरीरासाठी चांगली देखील असते. त्याच्यावरच आपण ही कोथिंबीर टाकू. त्याच्यावर थोडंसं बेलनं फिरू असं हलकं हलकं. ही आपली अशा पद्धतीने एक तंदूर तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी अजून पण तंदूर तयार केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. हे पहा, पाहू शकता तुम्ही, अशा मी चार तंदूर लाटून ठेवलेले आहेत. आता मी ते तव्यावर भाजणार आहेत. नॉनस्टिकच्या तव्यावर नाही भाजायचे, ते जर्मलच्या तव्यावरच भाजायचे किंवा मग लोखंडाच्या. माझ्याकडे नॉनस्टिकचा आहे आणि जर्मलचा पण आहे, त्याच्यावरच भाजणार आहे मी त्या तंदूर. तर हे पहा, मी गॅसवर तवा चढवलेला आहे, तो तापलेला पण आहे चांगला. आता मी त्यावर तंदूर टाकते. आधी मी तेल स्प्राईट करून घेते तव्यावर. त्याच्यावर हे तंदूर टाकून देते. काय करायचं, तंदूरला उलटी करायची आणि तिला खालच्या साईडनं पूर्ण पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून काय होईल, तर तव्याला चांगली चिकटेल आणि आपल्याला ती गॅसवर पाहिजे तशी भाजता येईल. हे पहा, मी सर्व बाजूनं तंदूरला पा पाणी लावून घेतलेलं आहे. आता ते आपण गॅसवर भाजून घेऊ. काय करायचं, पाणी लावल्याच्या दिशा, पाणी ज्या साईडनं लावलेलं आहे त्या साईडनंच पोळी टाकायची अशी. तिला चांगले तंदूरसारखे बबल्स फुटत आहे, म्हणजे आपली तंदूर परफेक्ट झालेली आहे. आता तिला या बाजूने चांगलं भाजू द्या. बघा किती छान बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपली तंदूर परफेक्ट आलेली आहे तिचं पीठ. आता काय करायचं, आता असं वाटतंय आपल्याला की ही चांगल्या पद्धतीनं खालून भाजलेली आहे. तिला आपण तव्यात धराय तवा असा धरायचा आणि गॅसवर असा पालथा करायचा.
असं करून सर्व बाजूंनी पूर्ण तंदूर भाजून घ्यायची आहे. हे पहा, मी सर्व बाजून भाजलेली आहे. आता तिला सरळ करते. हे पहा आपली तंदूर. तिला वरून तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते एकदम हॉटेल स्टाईल स्टाईलसारखे दिसते. किंवा आपण तुम्ही तूपही लावू शकता तिला. हे पहा, खालच्या साईडने खूप छान भाजली आहे आणि वरतूनही खूप छान कलर आलेला आहे. आता अजून एक भाजून दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अजून एक भाजून दाखवते तुम्हाला. बबल्स फुटले म्हणजे आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता तंदूरला आपण पालथं करून भाजू पुन्हा. पहिले थोडंसं तेल लावून घेऊ आणि नंतर पालथं करून भाजून घेऊ. तर पहा, अशा पद्धतीने आपली दुसरी तंदूर भाजलेली आहे. हे पहा, खालून एक किती छान भाजलेली आहे.